श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामांची पाहणी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व पंढरपूर शहरातील परिवार देवतांच्या मंदिराचं जतन, संवर्धन व जीर्णोद्धाराची कामं शासन निधीतून पुरातत्व विभागामार्फत सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आले. सदर आराखड्यातील पहिल्या टप्प्यातील विठ्ठल गाभारा, रुक्मिणी गाभारा, बाजीराव पडसाळी तसेच विठ्ठल सभा मंडप येथील कामं पूर्णत्वास आली आहेत. उर्वरित कामं प्रगतीपथावर आहेत. आराखड्यातील सर्व कामं गुणवत्तापूर्ण व विहित कालावधीत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं दिनांक तीस डिसेंबर रोजी मंदिर समिती, पुरातत्व विभाग व ठेकेदार यांच्या समवेत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अनुषंगानं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या समेत सुरू असलेल्या व प्रस्तावित कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. यावेळी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रभारी व्यवस्थापक संदेश भोसले, लेखा अधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख पृथ्वीराज राऊत, संजय कोकीळ, बलभीम पावले, वास्तुविशारद श्रीमती तेजस्विनी आपळे तसेच संबंधित ठेकेदारांचे प्रतिनिधी उपस्थित होते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील व परिसरातील परिवार देवतांच्या पूर्णत्वास आलेल्या मंदिराची उर्वरित कामं तातडीनं पूर्ण करून भाविकांना दर्शनासाठी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याबाबत यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच पंढरपूर शहर व परिसरातील सर्व परिवार देवतांच्या मंदिराचं जतन संवर्धनाची कामं नियोजित पद्धतीनं करण्याबाबत ठेकेदारांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. बाजीराव पडसळ येथील श्री व्यंकटेश मंदिराच्या कामाचाही आढावा घेण्यात आला. सदर मंदिराचं काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती देण्यात आली. यासोबतच जतन व संवर्धनाच्या कामांसाठी आवश्यक ते मनुष्यबळ वाढवून कामांचा वेग वाढवण्याच्या सूचना ठेकेदारांना देण्यात आल्या. पावसाळ्यापूर्वी सर्व वॉटरप्रूफिंगची कामं पूर्ण करण्याबाबत विशेष दक्षता घेण्याचा निर्देश देण्यात आले. मंदिर जतन व संवर्धनाची सर्व कामं वेळेत व गुणवत्तापूर्ण पूर्ण करण्याबाबत पुरातत्व विभागास सूचित करण्यात आलं. सदर कामांचा लवकरच विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा घेतला जाणार आहे.